पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या दहा मध्ये सोलापूरचं सो नाव बसवलेलं होतं आणि आज ठीक आहे काही काही जागी बऱ्यापैकी थोडासा बदल जाणवतोय काहीच नसल्यापेक्षा ते एक बदल चांगली गोष्ट आहे आता भविष्यात याहूनही चांगलं काही काही होईल ऐकत दराटोड्याला दरा असं दरा लोकांचं ऐकायला वेळ दे देतात चांगली गोष्ट आहे कॉम्पिटंट आहेत बेसिकली मला हे बघायचं होतं की आतमध्ये वेगळेपण काय केलेले आहे पत्रकार परिषद आहे का मग तसं असतं तुम्हाला कुठे आहेत मग इथं सगळ्यात जास्त प्रश्न विचारणार आमचा ह्यानी हो नाही सिंधुमी रायकर नाही आमचं हे नाही जोशी जोशी प्रशांत नाही कुलकर्णीला प्रशांत जोशी आणि आता आता इथे भेटलेलं तिथे कुठे गेले बनसोडे कुलकर्णी काय जोशी काय सगळे सारखे हे बघा सर सगळ्यांची उत्सुकता आहे लोकसभेच्या निवडणुका उंबरठ्यावर आलेल्या असताना पूर्वी ज्या वेळेला तुमचं नाव आलं ज्या वेळेला उमेदवारी आली त्यावेळेला असं अचानकच सोलापुरात आला होता आणि एकदम उमेदवारी निवडून सुद्धा आलात म्हणजे तर या वेळेला अशी काही व्यूहरचना आहे का, का पक्षाची मागच्या वेळेला तुम्हाला ब्रेक दिला आणि आता पुन्हा एकदा तुम्हाला संधी देतील असं आहे का काही चित्र नाही चित्र चित्र असतं चित्र म्हणजे काय सांग चित्र चित्र अच्छा अच्छा चित्र असं काय नाही आता पत्रकार त्यांचे त्यांचे मनोर जे काय रच दे आता बऱ्याच वेळा माझ्या ऐकण्यात येऊ लागलंय की भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारच नाही उमेदवारच नाही असं सगळीकडे येऊ लागलेलं आहे उमेदवार का बरं नाही आहे तर ठीक आहे मग त्या शब्दामध्ये बदल केले ते सक्षम उमेदवार नाही आहे मग आमचा काय विसर पडला का आम्ही काय सक्षम नाही आहे का म्हणजे काय पाहिजे काय तुम्हाला हा आम्ही इच्छुक आहे सहजिकच आहे पक्षाला आम्ही जर कोणाला सक्षम तुम्हाला नाही मिळत असेल तर मग आम्ही आहे सक्षमच आहे पार्टीला तर वाटतेच आम्ही सक्षम आहे आमच्यावर काय पार्टी अन्याय तेव्हाही केलेली नव्हती पार्टीला दुसरे इक्वेशन्स पाहायचे होते तो प्रयोग पार्टी आमची करतेच त्यामुळे आमच्यावर काय पार्टीने अन्याय केलेला नव्हता आता जर त्यांना जर वाटलं वाटलं की तो, तो प्रयोग बरोबर नाही झाला तर आता पार्टी त्यामध्ये बदल करेल आणि येऊ शकेल माझं आमचं नाव पक्षाकडे तशी काही इच्छा व्यक्त केली आहे का आतापर्यंत आमची पद्धत आहे त्यामध्ये आम्ही मी सांगितलं जर का तुमच्याकडे स्थानिक जर कोणी नसेल आणि उभे वरून कुठला तरी उपरा आमच्यावर टाकू नका कारण आम्ही आम्हाला सगळी गावं माहिती आहेत पाचशे साठ गावं माहिती आहेत सगळे नगर परिषदा फिरलेल्या आहेत कॉर्पोरेशन फिरलेले आहेत दोन वेळा लढलेला त्यामुळे आम्ही जास्तच फिरलेलं आहे त्यामुळे जास्त माहिती आहे लोकांमध्ये आम्ही जास्त विसरतो आम्हाला जास्त कळतं काही चुका आमच्या झाल्या तसं म्हणा आणि काही आमच्या हातनं राहून गेलेलं आहे म्हणा आम्ही ते दुरुस्त करून घेतो जे काय राहून गेलेले असतील त्याची पूर्ती करता येते अरे उपरा माणूस तुम्ही इथे आणणार त्यांनी बघणार कधी त्यांनी शिकणार कधी त्यांनी सुधारणार कधी काय त्याच्यापेक्षा आम्ही निम्मा प्रवास पुढे केलेला आहे तर पूर्ण प्रवास पूर्ण करून दाखवू आम्ही आम्हाला जर संधी मिळाली तर पक्षाकडे सक्षम उमेदवार आहेत तुमच्यासारखे असं तुमचा पण दावा आहे आणि इतरांचाही अनेक जणांचा दावा आहे असा असताना पक्ष ज्याचे दाखले खरे नाहीत अशा माणसांना ओढून ताणून किंवा ज्यांच्याकडं काहीच नाहीये किंवा जे दुसऱ्या समाजामध्ये आहेत पण त्यांना ओढून ताणून उमेदवार आणून करून खऱ्या मागासवर्गीय खरा अन्याय करत आहे असं वाटत नाही का हे असला प्रश्न विचारून माझा गळा का दाबता मी जर उमेदवारी मागायला आलोय आणि तुम्ही आमचा गळा बघून आम्हाला गबेस लय उमेदवार होऊ नको म्हणता काय तुम्ही घडलं पार्टीला त्या ते, गोष्टीची कल्पना आली आता पार्टी कशाला विचार करेल त्या गोष्टीचा पुन्हा त्या नादाला कशाला जाईल अजिबात जाणार नाही सगळ्यांचे वाजून बघेल तुमचे सर्टिफिकेट कसे आहेत काय आहेत वगैरे असं वाजवून बघेल आणि माझं तर खणखणीत खन, आहे की बरोबर माझं का म्हणजे मी प्युअर इकडे तिकडे बी नाही तुमचं ज्या कारणासाठी मागच्या वेळेला उमेदवारी रद्द करून इतर व्यक्तीला दिले गेली म्हणजे सध्या जे विद्यमान सिद्धेश्वर महाराज यांना दिली गेली त्यावेळेला तुमच्या मध्ये पक्षाने काय त्रुटी बघितल्या होत्या आणि तुम्ही गेल्या पाच सात वर्षामध्ये त्यात काय सुधारणा केली हा प्रश्न आहे याचं उत्तर द्यायला काय हरकत नाही असे जरा जरा सौम्य प्रश्न विचारत <laughs> जावा त्या अन्याय नाही केला पार्टीने व्यवस्थित सांगितलं तुम्हाला मी दोन वेळा एवढ्या राष्ट्रीय पक्षाने उमेदवारी मला दिलेली आहे आणि तिसऱ्या वेळा मला बोलावून सांगितलेलं आहे की आम्ही एक सात जागी प्रयोग करतोय उमेदवार बदलण्याचा त्यापैकी तुमचा एक नंबर आहे आणि हा बदल असा प्रयोग पार्टी करतच असते माझ्यापासून माझ्यापुरतीच नव्हे अनेक तुमच्या समोर उदाहरण असतील तसा प्रयोग करायचे पार्टीला करा हा काय कारण पार्टीच्या पाठीमागे पार्टी लोक आहेत जनता आहेत कार्यकर्ते आहेत त्यामुळे असे प्रयोग होतच राहणार आहेत काही प्रयोग यशस्वी होतात काही फसतात त्यामध्ये हा प्रयोग त्यांचा चुकीचा ठरला असावा आणि त्यामुळं योग्य तो निर्णय ते आता घेतील तुम्ही या निवडणुकीमध्ये जर समजा तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिली संधी दिली तर कोणता एक महत्वपूर्ण एक दोन तीन मुद्दे, मुद्दे, मुद्दे घेऊन तुम्ही लोकांच्या समोर जाणार आहात जे मागच्या पाच वर्षात करू शकलो नाही ते वर्षी हे पत्रकार तुम्ही म्हणत म्हणजे मी इकडे फिरायला आलोय पत्रकार पंधरा दिवसात दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे त्यामुळे तुम्हाला सांगायला काय हरकत नाही आता होय का नाही नाही ह्या प्रश्नाचं उत्तर असं नाही देता येणार की आमचं कलेक्टिव्ह प्रयत्न सगळ्यांचेच असतात त्याच्यामध्ये त्यामुळं मला आहे की कुठल्या कुठल्या गोष्टींचा मी पाठपुरावा करायला सुरुवात केला होता काय आणि माझ्या सार्वजनिक वगैरे गोष्टीमध्ये काही प्रॉब्लेम नाही आला कधी ज्या तुम्ही तर सांगा एखादा उदाहरण सार्वजनिक गोष्टीबद्दलचा एक वैयक्तिक आमच्या काही गोष्टी असतील त्या असतील ज्या काही गोष्टी आम्ही करायच्या ठरवल्या होत्या त्या आम्ही निम्यापर्यंत आणलेल्या आहेत त्या पूर्ण तो असं आम्ही नेऊ आता तो आमचा मानस आहे आम्ही तो पूर्ण करू हे जे आम्ही बोलूनही खूप आधी आम्ही हा, हा मानस बोलून दाखवलेला आहे आणि मी असेल दुसरं कुणीही असेल आता सरकार तर वर बसणारच आहे हे तर आता सगळ्यांना कळतच आहे फक्त इतकंच की अलीकडच्या काही दिवसामध्ये उपराना संधी उपऱ्यानं संधी असं नको व्हायला आम्ही आहोत इथले सक्षम उपऱ्याने इथं येऊन उभीच हे करून खरा दाखलावाला नाही खरा दाखलावाला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसवाले त्यांना गुदगुल्याला खूप बोल बाहेरचं बाहेरचं बरं झालं म्हणून तसलं नाही ते चालणार ते पराभव एकदा तुम्ही पराभवच्या मानसिकतेमध्ये कायमच्या राहायचं तुम्ही आता आताच्या निवडणुकीमध्ये सुशील कुमार शिंदेच्या ऐवजी प्रणिती शिंदेचं नाव येत आहे तर तुम्हाला लढायला कोणाबरोबर आनंद वाटला असतो सुशील कुमारांबरोबर काय प्रणित मी म्हणजे मी लढत नाही मी माझी आमची पार्टी लढते आणि ती फक्त लढते म्हणजे जनतेचा कौल घेते आणि अशा वेळेला जनता एकदा ना। शिंदे पत्नी ना त्यांनाही कौल दिला नाही त्यानंतर शिंदे साहेबांना दोन वेळा कौल दिलेला नाही आता शिंदे शिंदेसाहेब एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व सोलापूरमध्ये दुसरं कोण आहे त्यांची मुलगी तरी कशी असू शकते mm. हा नाहीच होऊ शकत ते त्यामुळं ती लढाई जनते बरोबरची आहे आणि ती जनतेने दाखवायचं विजय mm. कुणाचा आणि परजय कुणाचा ते निवडणुकीमध्ये सक्षम उमेदवार हवा असं सगळ्यांनाच वाटतं सक्षमची सक्षम व्याख्या काय नक्की आर्थिक दृष्ट्या गुंडगिरी दृष्ट्या कार्यकार दृष्ट्या तुम्ही काय समजता आणि तुम्ही सगळ्या या सगळ्या मुद्द्यांवरती जे लोकांना सक्षम या संज्ञेत वाटतं त्यात सक्षम आहात असं वाटतं का तुम्हाला पहिली गोष्ट तर जाईन तिथे कुठल्याही गावात जावा शरद बनसोडे हा एक चेहरा आहे या शरद बनसोडे माझे पाच वर्ष खाल्लेला नाहीये भ्रष्टाचाराचा दाग नाहीये आपण ज्या काही गोष्टी आपण त्यांना सांगितल्या त्या ग्रामीण भागातला सांगतो मी त्यांना ते आम्ही दिलेले आहेत आपल्यापर्यंत आल्यानंतर आम्हाला जे शक्य आहे तेवढी त्यांची कामं आम्ही केलेली आहेत हा ठसा आहे सक्षमचा अर्थ आमचा एक ठसा आम्ही उमटून गेलेला ठेवलेला आहे त्यामुळे आता नवीन सांगावं लागणार नाही लोकांना कोण शरद मनसोडे सोडे त्याचे विचार काय आहेत ह्या गोष्टी आता सांगाव्या लागणार नाही आहेत त्यामुळे त्याला सक्षम म्हणतात क्षमता असलेल्याला सक्षम म्हणतात आर्थिक दृष्ट्या फार महत्वाचं नाही आमच्याकडे काय होत आहे आर्थिक क्षमता हा भारतीय जनता पार्टीला गरज नाही त्याची काय कारण ठीक आहे हे तर ओपन गोष्ट आहे की मुळे आर्थिक पूर्णपणे क्षमतेनुसार असते त्यामुळे उमेदवाराकडे आहे का नाही आहे का देण्याकडे नाही आहे आणि तुम्ही जर तुम्ही तुमची शोध पत्रिका करा की आम्ही अमुक एका माझ्याकडे आलेल्या समाजातल्या माणसाकडनं किंवा कुठल्या अधिकाऱ्याकडनं काय वगैरे म्हणजे भ्रष्टाचाराचा कुठला एखादा डाग दाखवा ना काय म्हणजे आम्ही सक्षम आहोत म्हणूनच आम्ही ते तसलं काय केलेलं नाही आहे सक्षमता ही मानसिकतेची असते सक्षमता ही आमच्या लोकांच्या साठी असलेल्या तळमळीची असते आणि सक्षमता ही लोकांच्या आपच्या आघाडी उभारल्या भक्कम आधाराची असते म्हणून आम्ही सक्षम आहे तुम्हाला खूप खूप खुँँ आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद